नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजूबाजूचा परिसर एवढा दुमदुमलाय. अर्थात आम्ही आत्ता आहोत आळंदीमध्ये आणि माझ्यासोबत स्वतः मुक्ताई आहेत असं म्हटलं हरकत नाही. नेहा आहे माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि खूप छान वाटतोय तुझा हा लुक आणि माझ्या मते जेवढे सगळे तुला या लुकमध्ये बघतायत नेहा, स्वतः येऊन पाया पडतायत, दर्शन घेतायत.
धन्यवाद, धन्यवाद.
काय फिलिंग आहे जेव्हा आळंदीच्या या मंदिरात येऊन लोक तुला मुक्ताई समजलेत ऑलरेडी?
खरं तर मी असं म्हणेन, की मी अजिबात तेवढी मोठी नाहीये. मी खूप सामान्य मुलगी आहे आणि हे फिलिंग खरंच शब्दात नाही मांडू शकत आहे मी आत्ता. म्हणजे लोकं येतायत, लोकं पाया पडतायत आणि मला असं होतं की मी पण तितकीच सामान्य आहे. म्हणजे मुक्ताईंचा वेश आहे मला आता, फक्त मी स्वतः नाहीये ती. त्यामुळे मला खूपच भरून येत आहे खरं तर, की लोकं अशी येऊन पाया पडतायत. त्यामुळे शब्दात नाही मांडू शकत मी खरंच आत्ता हे.
नक्कीच. पण हे वातावरण ह्याच्या आधी कधी आळंदीत याचा योग आलेला का या निमित्ताने खरं तर आळंदीत आली?
खरं तर लहानपणी एकदा येऊन गेलेली आहे, पण बाकी जेव्हापासून कळायला लागतं, कळत्या वयात ज्यापासून मी आले, त्यापासून मी मुक्ताईच्या निमित्तानेच आले. आता मी दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आलेली आहे. त्यामुळे हे वातावरण तसं खरं तर खूप नवखं आहे.
पण खरं तर हा सिनेमा आहे, ह्या सिनेमाचे जेव्हा पहिल्यांदा तुझ्याकडे ही भूमिका आली असेल, काय वाटलं होतं? दिग्पाल दादांनी स्वतः काय एक्सप्लेन केलं होतं आणि तू कसं रिॲक्ट केलं जेव्हा तुला सांगितलं की मुक्ताईची भूमिका तुला साकारायची?
तो खूप गमतीदार किस्सा आहे खरं तर. मला पहिल्या गोष्ट मला विश्वासच बसला नव्हता, कारण माझ्या नाटकाचा प्रयोग होता आणि प्रयोग झाल्यानंतर मला एक फोन आला रँडम आणि मी गेले दिग्पाल दादाच्या ऑफिसला गेले. ऑफिसला गेल्यानंतर मी ताटी उघडाचा प्रसंग वाचायला दिला मला दादानी. माझी कुठली ऑडिशन वगैरे झाली नाही. मला फक्त प्रसंग वाचायला दिला, जो मी वाचला आणि वाचून झाल्यानंतर दादा असा ओके ठीक आहे डन असं एवढाच बोलला आणि मला काही कळलंच नाही मुळात. आणि मग 8 दिवसांनी जेव्हा आमचं प्रॉपर वाचन होतं, फिल्मचं वाचन दादा करणार होता, तर तेव्हा मी गेले. जेव्हा आजूबाजूला सगळी मोठी मोठी माणसं होती, म्हणजे मृणालताई होत्या, समीर दादा होते, अजय दादा होते, एवढी मोठी माणसं बघून मला झालं की बापरे, माझ्या वयाचं इथे कोणीच दिसत नाहीये. त्यामुळे मला तिथे फायनली शोध लागला की अच्छा आपणच आहोत. त्यामुळे विश्वासच बसत नव्हता माझा अजिबातच.
पण लुक टेस्ट झाली का? आणि लुक टेस्टमध्ये का पहिल्यांदा काय वेअर केलं होतंस किंवा काय तुला बोलायला सांगितलं असेल दिग्पाल दादांनी? पहिलं ऑडिशन कसं झालं या या कॅरेक्टरचं?
माझं ऑडिशनच झालं नाही मुळात. कारण दादाची समहाऊ एक काय म्हणू, दादाचा एक विश्वास होता आणि दादाला एक आतून वाटलं खूप की हां, ही मुलगी करू शकते. दादानी मला फक्त एकदा बघितलं, दादानी मला वाचायला दिलं, एवढंच झालं, बाकी काहीही झालं नाहीये. लुक टेस्ट म्हणजे डायरेक्ट आमच्या चौघा भावंडांची जी लुक टेस्ट होती, ज्या ह्याच्यात मी ह्याच वेशात होते, तिथे आमचं सगळं झालेलं होतं. त्यामुळे माझी लुक टेस्ट झालेली नाही, माझी ऑडिशन झालेली नाही, फक्त एक प्रसंग आणि त्याला वाटलेलं फिलिंग याच्यावर माझी निवड झाली.
पण ह्या खरं तर असं कॅरेक्टर जेव्हा आपण साकारतो तेव्हा एकतर आपण वाचन करतो किंवा आपल्याला कोणी जे दिग्गज असतात त्यांच्याकडनं आपल्याला बरीच माहिती मिळते. तू हे कॅरेक्टर साकारण्यासाठी कोणाकोणाची मदत घेतलीस आणि सगळ्यात जास्त तुला काय वाटतं की त्या गोष्टीमुळे तू हे पात्रात साकारू शकतेस?
हो.
यासाठी खरं तर म्हणजे मुक्ताई आणि माऊली सोबत आहेतच नक्कीच कायम. आमचे गुरु शामराव जोशी, जे दिग्पालदादाचेही गुरु आहेत आणि आमचेही आता आहेत अर्थात, आणि दिग्पाल दादा या दोघांची खूप मदत झाली. बाकी सगळेच मदत, म्हणजे जेवढी शक्य खूप आम्ही वाचलं, जेवढी शक्य तेवढी माणसं आम्हाला काय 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 सांगत होती. अवधूत दादा सांगत होता खूप सारा, अवधूत गांधी. त्यामुळे खूप म्हणजे दिग्पाल दादावर एका पॉईंटला आपण सरेंडर होतो ना, तसं मी सरेंडर होऊन बसले होते की दादा जे सांगेल ते करायचं. दादांनी सांगितलं हे वाच, वाचायचं. दादांनी सांगितलं हे कर, करायचं. एवढंच होतं.
पण ताटीचे अभंग हे खूप म्हणजे म्हणजे मुक्ताई म्हटलं की तेच समोर येतं. तू जे ते अभंग जेव्हा बघितले असशील, वाचले असशील, तेव्हा कुठला अभंग सतत डोक्यात फिरत राहिला आणि ते म्हणतात ना की मुक्ताई म्हटल्यानंतर ते अभंग अंगावर येतात पटकन. सो तू जेव्हा पहिल्यांदा त्यांच्या संदर्भातलं काही वाचलं असेल, कुठली गोष्ट अंगावर आणणारी ठरली तुझ्या?
ताटी उघडाचाच प्रसंग खरं तर अंगावर आणण्यासारखा होता आणि त्यातल्या मुक्ताईंनी जो ज्ञानेश्वरांना उपदेश केलाय की योगी पावन मनाचा असाही अपराध जनाचा, ह्या एका सगळ्या ताटीच्या अभंगामध्ये संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याचे अंगी, जे आजकालच्या काळात आपल्याला नाही, आपण कोणीही क्षमाशील नाही आहोत अजूनही. आपल्याला असा पटकन राग येतो किंवा आपण पटकन असे रडायला लागतो, काय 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 वेगवेगळे रिॲक्ट होतो. पण हेच कुठेतरी शिकण्यासारखं आहे आणि ते अभंग वाचताना मला तेच आलं की आपण फार वेगळं जगतो आणि ह्या भावंडांनी फार वेगळंच एक जीवन जगलेलं आहे. त्यामुळे मग हे माझ्या खूप लक्षात राहतं सारखं.
पण जेवढे आता आम्ही छोटी भावंडं बघतोय 4, तेवढी मोठी आता 4 भावंडं आत्ता म्हणजे खरं तर तुम्ही रिव्हील झालात आणि छोट्या मुक्ताईला तुझी म्हणजे तुमची आणि तिची भेट झाली की नाही आणि तुमच्या दोघींमध्ये काही कन्व्हर्सेशन झालं की नाही मुक्ताईबद्दल?
खरं तर आमची पहिल्याच दिवशी भेट झाली होती सेटवरच आणि तिचं माझ्यावर आणि माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. म्हणजे ती वाट बघत असते माझी जोपर्यंत मी येत नाही आणि मी सुद्धा वाट बघत असते. म्हणजे आज मी अशी इश्मिता कधी येते कधी येते याचीच वाट बघत होते आणि आल्यानंतर तिने मला घट्ट मिठी मारली. म्हणजे आमचं बॉन्डिंग काहीतरी वेगळंच आहे. आणि तिची आई कायम म्हणते की मोठी झाल्यावर ती तुझ्यासारखी दिसेल. त्यामुळे आताच मला खूप छान वाटतं की आपल्या लहान बहिणीसारखी आहे आणि आमचं प्रचंड कमाल बॉन्डिंग आहे. म्हणजे ह्या भावंडांपेक्षा मी त्या छोट्यांमध्ये इतकी मिक्सअप झालेली असते किंवा आम्ही खेळतो, आम्ही मजा मस्ती करतो, त्यामुळे माझं सगळ्यांशी खूप छान बॉन्डिंग आहे.
नक्कीच, जसं आपण आत्तापर्यंत वाचलंय की केवळ भावंडच नाही तर गुरु आणि शिष्यांचं नातं होतं या सगळ्यामध्ये. सो ते बघताना कुठेतरी ते गुरु शिष्य, आता जेव्हा तुम्ही ती पात्र साकारत असाल, तुझ्यासोबत अक्षय केळकर असेल किंवा आणखीन जे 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 कलाकार आहेत त्यांच्यासोबतचा एक बॉन्ड असतो ना, तो एक वेगळा तयार होतो. जरी भावा-भावंडाचा बॉन्ड असला तरी गुरु शिष्याचा एक वेगळं असतं. सो मुक्ताई म्हणून साकारताना ते ते कसं आणखीन ग्रास्प केलंस, कारण तेही खूप जास्त महत्त्वाचं आहे भावंडांसोबत.
हो. मुक्ताई म्हणून साकारत असताना एकतर आधी आमची मैत्री झाली होती. म्हणजे मी तेजसला तर आधीपासूनच ओळखायचे कारण आम्ही एकाच कॉलेजमधले आहोत. सूरज मला माहिती होता आणि अक्षयशी माझी तशी भेट नव्हती. पण जसं-जसं आमची कामं सुरू झाली, आमचे वर्कशॉप्स होते, त्या वर्कशॉप्समध्ये ते बॉन्डिंगही आमचं होत गेलं आणि मग एकमेकांकडून सगळं शिकत, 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 शिकत आमचा प्रवास सुरू झाला.
ओके, आज आळंदीत आली आहेस आणि तू म्हणालीस तसं की सगळे येऊन जेव्हा पाया पडतात तेव्हा एक वेगळं फिलिंग येतं. जबाबदारी वाटते कुठेतरी या कॅरेक्टरची जेव्हा आता हा सिनेमा प्रेक्षकांसमोर येईल आणि मुक्ताईंचे वेगवेगळे पैलू खरं तर पाहायला मिळतील. सो ती कुठेतरी एक जबाबदारी वाटते.
हो, हो. खूप, खूप मोठी जबाबदारी ही. कारण मला असं वाटतंय की खरंच ही व्यक्तिरेखा साकारणं ही साधी गोष्ट नाही आहे आणि या बाबतीत मी स्वतःला खरंच भाग्यवान समजते की एवढी मोठी व्यक्तिरेखा साकारण्याचं भाग्य मला मिळालं. खरंच ही माझी, माझ्या गुरूंची, माझ्या आईवडिलांची पूर्वजन्मीची पुण्याई आहे की मला ही भूमिका खरंच साकारायला मिळाली. आणि खूप मोठी जबाबदारी ही अशासाठी आहे कारण हे विश्वच खूप मोठं आहे आणि आपण म्हणतो ना की हा एक महासागर आहे आणि त्यात आपण एक थेंबासारखे, म्हणजे थेंबा इतकेही आपण नाही आहोत असं मला वाटतं. त्यामुळे हे खरंच खूप मोठी जबाबदारीच आहे नक्कीच.
आणि आता तू आई-वडिलांचा उल्लेख केलास, तर आई-वडिलांना जेव्हा सांगितलं असेल की मुक्ताईची भूमिका साकारते, तुझ्या घरात असं वातावरण आहे का किंवा देवाधर्माचं, आणि त्यांना जेव्हा सांगितलं असेल तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती?
अर्थात माझ्या घरात हे वातावरण आहे आणि हे जेव्हा सांगितलं घरी तेव्हा माझी आई रडायला लागली. मग तिलाही जसा मला विश्वास बसत नव्हता तसा तिलाही नव्हता, कारण माझी आई प्रत्येक ठिकाणी माझ्याबरोबर असतेच आणि ही जेव्हा आमचं ऑडिशनसाठी मला बोलवलं होतं तेव्हासुद्धा माझी आई माझ्याबरोबर होती आणि तिला तिथेच तिलाही विश्वास बसत नव्हता की बापरे, पहिल्यांदा माझ्या आईने मला एकच प्रश्न विचारला, जमणार आहे ना तुला? <laughs> त्यामुळे मला झालं की मला माहीत नाही, हे त्यांच्या भरवशावर. त्यामुळे खूपच अशी म्हणजे सगळ्यांना शॉकिंग होतं सगळ्यांसाठीच हे.
नक्कीच आज फक्त कॅरेक्टर रिव्हील झालेत, अजून बऱ्याच गोष्टी समोर यायच्या आहेत आणि या सिनेमात तसं आम्हाला सांगशील की मुक्ताईचा प्रवास कशा प्रकारे दाखवण्यात आला आणि एक्झॅक्ट काय आहे? म्हणजे आम्ही सिनेमाच्या नावानं तर ओळखलंच आहे, पण तरीही वेगवेगळे पैलू म्हणजे काय काय पाहायला मिळालं आम्हाला?
हो. मुळात मी एवढंच सांगू शकते की हा संपूर्ण चित्रपट म्हणजे मुक्ताईंचा जीवनपट आहे. मुक्ताईंचा जन्म, मुक्ताईंचं सगळं कार्य हे सगळं या चित्रपटात दाखवलं गेलंय.
आळंदीतून आज काय घेऊन जाणार आहे नेहा?
आळंदीतून मी बापरे <chuckles> माझी झोळी कमी पडेल एवढं आत्ता मला मिळालेलं आहे. म्हणजे माझं अगदी एवढीशी झोळी आहे आणि साधारण एवढं प्रेम मिळतंय. खूप काही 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 म्हणजे मी सांगूही शकत नाही एवढी माझी म्हटलं ना झोळी कमी पडेल माझी, इतकं काय काय मी घेऊन जाणार आहे आज.
जाता जाता प्रेक्षकांना एक अभंग, एक ओळी जर म्हणशील मुक्ताईच्या, तर तू कुठल्या तुला आत्ता त्यांना सांगाव्याशा वाटते?
मुक्ताईंचे आई-बाबा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी जेव्हा सोडून गेले, त्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. त्यानंतर मुक्ताईंची एक अशी रचना आहे की तात आणि मात गेले सोडूनी, आम्ही येथे पांडुरंगा ऐकले. सॉरी, परत एकदा घेते. तात आणि मात गेलीसे सोडून, आम्ही तेव्हा लहान पांडुरंगा, निवृत्ती ज्ञानेश्वर कोरान्नाचे अन्न, सोपान सांभाळी मज लागी.
आणि माझ्या मते हेही खूप महत्त्वाचं आहे सोपानदेवांचं, म्हणजे ही जी ओळ आहे खरं तर ही खूप महत्त्वाची आहे, पूर्णतः सांभाळ आणि एकंदरीत त्यांचं नातं. पण या सिनेमात आम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील अशी आशा करतोय आम्ही आणि तुझी झोळी कमी पडणार नाही, भरपूर घेऊन जाशील. सो खूप खूप शुभेच्छा आहेत तुला. Thank you so much. Thank you.